नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टी सदृश पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मोठा जोरदार पावसाला आजपासून सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया लगेच आज येत्या काही तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज लगेच काही तासांमध्ये संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसराचा समावेश असेल. या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीनंतर पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात बघितलं तर विदर्भाच्या काही भागात पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम पाऊस राहील. यामध्ये अकोला, अमरावती या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आज देण्यात आलेला आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात आज रात्रीपर्यंत आणि उद्या देखील मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह विजाच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज संध्याकाळपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.